आणि तू जर आंदोलन केलं आणि तौसिफसाठी जर तू आवाज जर उठवत असेल तर तुझं मी बघून घेईन, अशी धमकी माझा इशारा मला दिलेला आहे. जर माझ्या जीवितास जर कुठला धोका निर्माण झाला, माझ्या जर केसाला जरी धक्का असला तर ही मंडळी त्या ठिकाणी जबाबदार असतील. दुसरी गोष्ट, जे गुंड होते, ज्या गुंडांनी अतिक्रमण केलं होतं त्या गुंडांच्या जे हस्तक आहेत त्यांच्याद्वारे सुद्धा मला फोनवर आणि एस एम एसद्वारे मला धमकी भेटून, प्रत्यक्ष भेटून सुद्धा माझी गाडी अडवून मला धमकी देण्यात आलेली आहे. आमच्या सर्व ज्या चळवळीतील कार्यकर्ते ज्यांनी हा आवाज उठवला त्यांनाही संरक्षण देण्यात यावं आणि तौसिफच्या घरच्यांना सुद्धा प्रेशराईज करून, इथं मुस्लिम समाज कमी प्रमाणात आहे आणि आमचा समाज हा दबलेला पिचलेला समाज आहे, या समाजाच्या प्रमुख नेत्यांवर सुद्धा त्या गुंडांच्या मार्फत, राम शिंदेच्या पिलावळीच्या मार्फत दबाव टाकून त्यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात येत आहे. म्हणून या कुटुंबाला सुद्धा पोलीस संरक्षण मिळालं मिळालं पाहिजे. आणि आम्ही जो चळवळीतील कार्यकर्ते हा या घटनेचा आम्ही आवाज उठवत आहोत राज्यभरात, तो सुद्धा या ठिकाणी आमचा आवाज दाबण्यात येतोय. आम्हाला सुद्धा पोलीस संरक्षण देण्यात यावं. दुसरी गोष्ट साहेब, तौसिफचा दहावा हा शनिवारी आहे, रविवारी तौसिफची जियारत आहे. आम्ही राज्यभरातील अनेक मुस्लिम समाजाचे वकील लोक असतील, अनेक तज्ज्ञ लोक असतील राज्यातून या ठिकाणी येऊन आम्ही एक राज्यस्तरीय बैठक घेणार आहोत आणि पुढं त्या बैठकीतून तौसिफला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही राज्यभर आंदोलन करणार आहोत. ती एक दिशा आमची असणार आहे, एवढं मी या ठिकाणी सांगतो.
छडा लावून तौसिफला न्याय मिळाला पाहिजे. त्याच्या कुटुंबाला पन्नास लाख रुपयाची आर्थिक मदत शासनाच्या मुख्यमंत्री निधीतून मिळाली पाहिजे, कारण हा शासनाने घडवलेला घडवलेली हत्या आहे आणि त्याच्या पत्नीला शासनाच्या नोकरीमध्ये सेवेमध्ये कुठेतरी स्थान मिळालं पाहिजे. त्याच्या दोन्ही मुलींचं शिक्षण जोपर्यंत त्यांना शिकायचंय तोपर्यंत ते शिक्षण शासनाने केलं पाहिजे, ही आमची मागणी आहे. आम्ही त्या कुटुंबाला उघड्यावरती सोडणार नाही. साहेब, काल या ठिकाणी मी माझ्या संस्थेच्या मार्फत एक लाख रुपयाची मदत त्यांना दिलेली आहे. अजूनही आमचे सहकारी दुसरे पतसंस्थेच्या बँकेच्या मार्फत ओंकार तोटे त्यांनी देखील, ते काँग्रेसचं काम करतात, त्यांनी देखील एक लाख रुपयाची मदत दिली. अजूनही संघटनांनी, वेगवेगळ्या संघटनांनी पन्नास हजार कुणी काय, परंतु ती मदत आज या कुटुंबाला कमी पडणार आहे, कारण त्यांचा एक कर्ता आणि या तालुक्याचा एक हिरो, खरं तर तो सामाजिक विवाहामध्ये आणि इतर सामाजिक कामामध्ये अग्रेसर असणारा तरुण आज त्याला जीव गमावा लागलेला आहे. आणि म्हणून या सगळ्या बाबीमध्ये आणि सगळ्यात महत्वाचं की ज्या लोकांनी हे घडवून आणलंय त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत, ही आमची प्रमुख मागणी आहे. याच्यामध्ये स्थानिक मधलं किंवा कुटुंबातलं एक कोणी बोललं तरी चालेल.
बोल रहे.
तसे अमजद भाई आमच्या कुटुंबातलेच माणसं आहेत.
दहशतीचं सांगा, माझ्याकडून मुद्दा राहून गेला, कारण पोलीस आता परत
आताच तात्यांनी सविस्तर या ठिकाणी सांगितलं आहे.
थोडक्यात.
घटना नामदार साहेब आपल्याही लक्षात आली असेल. साहेब, ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी आपण बरेच जळीत लोकांच्या डेड बॉड्या बघितल्या असेल, जळीत प्रकरणं बघितली असतील. मी फक्त दोन गोष्टीचा उल्लेख करतो. घटना घडल्याच्या नंतर जवळजवळ अर्धा पाऊण तास कोणीही अधिकारी तिथं फिरकला नाही. तिथं प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आहेत आमचे, तोसिफ भाई बरोबर होते पप्पू आणि ते. ज्यावेळेस तोसिफ भाईने आत्मदहन केल्याच्या नंतर अर्धा पाऊण तासाच्या नंतर ज्यावेळेस त्याला अँब्युलन्समध्ये तोसिफ भाईला टाकण्यात आलं तर तोसिफ भाईनी नाराय तकबीर अल्लाह अकबरच्या घोषणा दिल्या. तोसिफ भाई हा स्ट्रेचरवरती उठून बसले होते, परंतु जाणून बुजून प्रशासनाने आणि अधिकाऱ्यांनी, वैद्यकीय जे अधिकारी होते, डॉक्टर लोक होते, त्यांनी तोसिफ भाईला उपचार देण्यामध्ये दिरंगाई केली. कधीच किती नव्वद पंच्याण्णव टक्के जरी माणूस जळाला असला तरी तीन चार दिवस दोन दिवस तरी तो मरत नाही, तो बोलतो शेवटपर्यंत. पण असं नेमकं झालं काय की तोसिफ भाईला अँब्युलन्समध्ये टाकलं, दवाखान्यात नेलं आणि दवाखान्यात नेल्याच्या नंतर तोसिफ भाईला ससूनमध्ये रेफर केलं आणि ससूनमध्ये गेल्याच्या नंतर बारा वाजण्याच्या आसपास रात्री तोसिफ भाई मयत झाले. आमचा समाज बांधवांचा स्पष्ट आरोप आहे की या जिल्ह्याचे पालकमंत्री राम शिंदे साहेब, कारण की जे अतिक्रमण होते हे सगळ्यात जास्त भाजपच्या गुंडांच्या आणि राम शिंदेच्या पिलावळींचे ते अतिक्रमण होते. ते कुठंतरी त्या प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांनी सांगितलं की तोसिफ म्हणत होता की मी जे हे केलंय राम शिंदेच्या दबावामध्ये केलंय, पण पोलिसांनी हे त्याचं स्टेटमेंट नोंदवून घेतलं नाही, मृत्यूपूर्व जबाब घेतला नाही. याचा अर्थ राम शिंदेंनी त्यांच्या पिलावळीला वाचवण्यासाठी तोसिफ भाईला डॉक्टर डॉक्टरांच्या मार्फत आणि प्रशासकीय व्यवस्थेचा वापर करून तोसिफ भाईची ही हत्या केलेली आहे. दुसरी गोष्ट सध्या तोसिफ भाईची डेड बॉडी पुण्याहून इथं कर्जतमध्ये यायच्या अगोदर आम्ही सकाळपासूनच तात्यांनी, आमचे राजू भाऊ होते, आमचे नितीन भाऊ होते, इथले तालुका अध्यक्ष होते, सर्व समाज बांधवांनी आंदोलनाची भूमिका घेतली. आम्ही दुपारची जुमाची नमाज त्या चौकामध्ये अदा केली साहेब. आणि नमाजच्या नंतर, नमाज झाल्याच्या नंतर पोलीस प्रशासनाने अतिशय दडपशाही आमच्यावर केली. जवळजवळ एस आर पीच्या चार पाच तुकड्या या ठिकाणी मागवल्या गेल्या. अतिशय दडपशाही केली. मला जाणून बुजून उल्लेख करावा असं वाटतो नामदार साहेब की आपल्या नगर जिल्ह्याचे ॲडिशनल एस पी जे मीना साहेब, त्या आंदोलनामध्ये मी अतिशय कठोर भूमिका घेतली होती. समाज बांधवांचा रोष होता, तो रोष आम्ही शांत करत होतो. लोकशाहीच्या मार्गाने ते आमचं आंदोलन होतं. पण मीना साहेबांनी त्या आंदोलनामध्ये माझ्या हाताला धरून मला त्या आंदोलनातून बाहेर नेलं. इथं सगळा समाज साक्षीदार आहे या गोष्टीचा. मला मीना साहेबांनी सांगितलं की अमजद पठाण, तू हे आंदोलन पेटवतोय, तू जर हे आंदोलन पेटवलं तर मी तुझं बघून घेईन. साहेब, मला भीती एवढीच आहे की माझ्या उद्या जीवाला धोका होऊ शकतो, कारण की राम शिंदेचे जे गुंड आहेत तेही मला फोनद्वारे, एस एम एसद्वारे किंवा प्रत्यक्ष भेटून मला धमकवतायत.
राम शिंदेंनी पूर्ण पोलीस प्रशासनाचाही मला धमकवण्यासाठी वापर केला. दुसरी गोष्ट सर, मला भीती या गोष्टीची वाटते की मी हे आंदोलन पेटवलं, हा समाज जागा केला म्हणून पोलीस प्रशासनाचा वापर करून कुठल्या तरी खोट्या गुन्ह्यात मला अडकवतील की काय अशी भीती तुम्हाला होते. आणि जर आमच्यासारख्या एका चळवळीतल्या कार्यकर्त्याला जर ही वेळ आली तर समाजाचा वाली उद्या कुणी नसणार आहे. म्हणून साहेब आमचा हा आवाज तुम्ही विधान परिषदेमध्ये आणि शासन दरबारात मांडावा एवढी मी या ठिकाणी विनंती करतो.
चौकशी व्हायला पाहिजे तर ती पारदर्शी चौकशी होईल. आणि याच्यामध्ये अहमदनगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतील, एस पी असतील, हे प्रत्यक्ष जबाबदार आहेत. मुरंबीकर सिव्हिल सर्जन हे सुद्धा जबाबदार आहेत. इथल्या प्रांत मॅडम जबाबदार आहेत, तहसीलदार जबाबदार आहेत, मुख्याधिकारी जबाबदार आहेत. ज्या दोन शेख बांधवांनी त्या जमिनी परस्पर विकल्या त्यांना अधिकार नसताना तेही लोक आणि अतिक्रमण करणारे सगळेच्या सगळे लोक हे तौसिफ भाईच्या मृत्यूला जबाबदार आहेत. या सगळ्यांवरती सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल झाले पाहिजे, ती आमची संभाजी ब्रिगेडची मागणी आणि आम्ही त्याच्यासाठी हा लढा महाराष्ट्रव्यापी लढा आम्ही उभा करत आहोत.
तौसिफ भाई जवळजवळ पंच्याण्णव टक्के बर्न झालेले आहेत आणि नगरवरून सोशल मीडियावर परत काही आलं होतं तौसिफ भाई सत्तर टक्के बर्न आहे. पण ज्यावेळेस त्या ससूनच्या हॉस्पिटलमध्ये ज्यावेळेस त्या तौसिफ भाईंना आणलं गेलं त्यावेळेस त्यांना भेटणारा पहिला व्यक्ती मी आहे.
जर न्याय मिळत नाही तर शेवट आत्मदहनाचा इशारा तौसिफने या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकाऱ्याकडे दिला आणि त्या आत्मदहनाच्या इशाऱ्याकडे सुद्धा कलेक्टरनी प्रशासनानं दुर्लक्ष केलं. आणि ज्या दिवशी त्यांनी आत्महत्या आत्मदहन केलं त्या दिवशी कलेक्टर ऑफिसमध्ये सुद्धा एखादा पोलीस नसतो. आता मला आश्चर्य वाटतं की कलेक्टर ऑफिसच्या गेटला पूर्ण चौकशी करून मध्ये पाठवतात आणि तिथं रॉकेलचा डब्बा घेऊन तौसिफ जातो, स्वतःवर टाकतो, काडी लावून घेतो, तोपर्यंत कुणी बघत नाही, कुणी अडवत नाही. माझं तर स्पष्ट म्हणणं आहे की इथल्या नगरपंचायतच्या सीओ पासून, तहसीलदार पासून, डेप्टी कलेक्टर पासून, कलेक्टर पर्यंत हे सगळे लोक तौसिफच्या मृत्यूस जिम्मेदार आहेत. यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, यांना तात्काळ निलंबित केलं पाहिजे आणि तौसिफच्या कुटुंबाला महाराष्ट्र सरकारने पन्नास लाख रुपयाची मदत या ठिकाणी दिली गेली पाहिजे, कारण हे प्रशासनाच्या बेजबाबदारपणाचा मृत्यू आहे. आणि मृत्यू म्हणजे एखादा व्यक्ती आत्मदहन केल्यानंतर चार तास त्याला जर इलाज मिळत नाही, कसल्याही प्रकारे कुठली ट्रीटमेंट मिळत नाही, याला सुद्धा जे जे कोण जिम्मेदार असतं त्या लोकांना सुद्धा या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आज हे कुटुंब अतिशय गरीब कुटुंब आहे. आता या कुटुंबाचा करता माणूस गेला, या कुटुंबाचा उदरनिर्वाह येणाऱ्या काळात कसा होणार? त्यामुळं या तौसिफच्या मंडळीला, तौसिफच्या मिसेसला शासकीय नोकरीमध्ये घेण्याच्या बाबतीत सुद्धा आम्ही मागणी करणार. भावना अतिशय तीव्र आहे. म्हणजे अशा घटना महाराष्ट्रात, पुरोगामी महाराष्ट्राला खरंच काळीमा फासणाऱ्या घटना आहेत की प्रशासन एवढ्या एवढं निगरगट्ट झालंय की एखाद्याने आंदोलन करतो म्हणलं तरी दुर्लक्ष करायचं, आत्मदहन करतो म्हणलं तरी दुर्लक्ष करायचं. आणि हे प्रकार मात्र महाराष्ट्राला परवडणारे नाही. आज जर तोफिक तौसिफचं आत्मदानाचं निवेदन कलेक्टरनी सिरियस घेतलं असतं, कोर्टाने जो निर्णय दिलाय त्याचा अंमल केला असता, तर आज तौसिफ आपल्या कदाचित जर कोर्टाचा अंमलही कलेक्टरला.
जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आत्मदहन होतंय, एवढी मोठी घटना घडते, मात्र जिल्हाधिकारी कार्यालयात असूनही त्याची खाली येऊन दखल ताबडतोब घ्यायला पाहिजे होती. मानवतेच्या दृष्टिकोनातून ताबडतोब वैद्यकीय उपचार त्याला त्या ठिकाणी द्यायला पाहिजे होते. ॲम्ब्युलन्स यायला जर अर्धा तास लागत असेल, हा अक्षम्य हलगर्जीपणा जिल्हाधिकाऱ्यांपासून सगळ्या अधिकाऱ्यांचा. तिसरा जो मुद्दा महत्वाचा आहे की याच्यामध्ये हे जे अतिक्रमण, ही जे घटना घडलेली आहे, या घटनेमध्ये वेळेत औषध उपचार त्याला मिळाला नाही म्हणून त्याचा जो मृत्यू झालेला आहे, त्याच्यामध्ये मग जिल्हा सिव्हिल सर्जनचा हलगर्जीपणा होता का, ससून रुग्णालयामध्ये त्याला दाखल केल्यानंतर त्या हॉस्पिटलचा हलगर्जीपणा होता का, याची सुद्धा चौकशी करण्यात आली. आणि म्हणून या सगळ्या घटनेचा क्रम जर पाहिला आपण, याच्यामध्ये जे अधिकारी दोषी आहेत त्यांच्याकडून निष्काळजीपणा झालेला आहे, याच्या यांच्या या अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि शेवटी यांना कोण संरक्षण देतं हे एकदा बाहेरीलच केव्हा तरी, परंतु या सगळ्या प्रकरणाची कुटुंबाने मागणी केल्याप्रमाणे आमची सुद्धा ती धारणा आहे की सी I D मार्फत याची चौकशी तात्काळ सरकारने जाहीर करावी, कारण हा प्रश्न हा राज्यभर येथे पडसाद उभारण्याची शक्यता नाकारता येईल. सी I D मार्फत करावी, मी त्यामुळे एक स्वतंत्र एस I टीची स्थापना करावी आणि जे दोषी असतील मग त्या चौकशीमध्ये आणि कालबद्ध चौकशीचा कालावधी ठेवावा, एक महिन्याच्या आत त्याची चौकशी पूर्ण करून जे आरोपी असतील त्यांना पाठीशी घालणारे जे राज्यकर्ते असतील या सगळ्यांचा पर्दाफाश झाला पाहिजे, ही आमची मागणी.
कर्जत जिल्हा अहमदनगर येथील तौसिफ शेख यांनी जी दावल मलिक पीर या जागेमध्ये केलेल्या अतिक्रमणाच्या संदर्भात आवाज उठवण्यासाठी माननीय अहमदनगरचे जिल्हाधिकारी साहेब यांच्या दालनाच्या समोर जे आत्मदहन करून आपली जीवनयात्रा संपवली. आमच्या तौसिफ भाईंची वास्तविक पाहता ही आत्महत्या नसून ती हत्या आहे. या हत्येला हे पूर्ण प्रशासन आणि राजकीय नेते या ठिकाणी जबाबदार आहेत. त्याच्यामध्ये तौसिफ भाईला न्याय मिळवण्यासाठी हे जे आंदोलन उभं केलं आहे, हे आंदोलन लवकरच जन आंदोलन व्हावं आणि हे आंदोलनाला आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये घेऊन जाणार आहोत. हे आंदोलन राज्यव्यापी करणार आहे. हे आंदोलन राज्यव्यापी करून तौसिफ भाईला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सर्व मुस्लिम समाजातील आणि बहुजन चळवळीमध्ये काम करणाऱ्या सर्व तरुणांना आवाहन करू इच्छितो की तुम्ही रविवार दिनांक तीस रोजी कर्जत जिल्हा अहमदनगर येथे सकाळी अकरा वाजता येऊन तोसिफ भाई यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण राज्यव्यापी बैठकीचं आयोजन केलेलं आहे. मी या ठिकाणी सर्व महाराष्ट्रातील समाजाला आवाहन करतो की आपण या बैठकीला उपस्थित राहून आपण तोसिफ भाई यांना न्याय मिळवून देण्यामध्ये आपण सहकार्य करा.
मध्ये येऊ नका, मध्ये येऊ नका.
But many students fail because
Maths. Maths. Maths.
maths is the biggest hurdle for N D A aspirants. But this is not the case here. Here, maths is
Easy. Easy. Very easy.
Thanks to Mister Anis Kutty, a true mathematician who has helped more than one thousand students to crack the N D A entrance exams. And more than three hundred fifty students have become officers in Army, Navy and Air Force. So far, the highest in Pune. This has happened because of his unconventional yet impactful fun maths techniques, which he has termed Changumangu, Jugalbandi, Chandal Chowkadi, Mara Mari and many more.
Sounds crazy, right? But it works. For example, Jugalbandi is an art of doing mathematics, taking different concepts together and explaining the concepts together so that it becomes easy for the students to attempt any competitive exams.
His multiple board strategy helps in solving problems quickly and boosts the confidence of the students. He has achieved so much in life and yet he is down to earth. His ability to get involved with the students is truly amazing.
I used to have fear of maths, but now after joining Anish classes, I have built up my confidence.
My aim, my vision, my goal is to eliminate mathematics phobia so that students can learn mathematics with fun and crack any entrance exam in mathematics. I believe learning mathematics is fun. Come and experience at Anish classes.
Ani's classes, where maths is fun.